नमस्कार. डिसेंबर हप्ता महा अपडेट, लाडकी बहीण योजना, लाडकीला डिसेंबरचा हप्ता आजपासून. डिसेंबरचा हप्ता आजपासून लाडक्या बहिणींना मिळणार. डिसेंबरच्या हप्त्यासाठी सरकारने केलं 3,500 कोटी रुपयांची तरतूद. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 7,500 रुपये जमा झालेले आहेत. आणि आता ही आत्ताची सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी बातमी आहे. आत्ताच प्रसारमाध्यमातून कळालेली बातमी आपल्या हाती लागलेली आहे आणि तीच तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेली आहे. तर डिसेंबरचा हप्ता आजपासून सुरुवात झालेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3,500 कोटी सरकारने तरतूद केलेली आहे. तर आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरच्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. आणि आणखीन महत्त्वाचं, लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे.